लोकसभेला बीड मतदारसंघात महायुतीला धक्का बसला. भाजपच्या दिग्गज नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव करत बजरंग सोनवणे खासदार झाले. यामध्ये शरद पवारांचं राजकारण सरस ठरलं. अजितदादांच्या शिलेदाराला गळाला लावून निवडून आणण्याची किमया पवारांनी साधली. आता याच पवारांनी विधानसभेला सुद्धा बीडमध्ये फासे टाकायला सुरुवात केली आहे. त्यांनी बीडमधील बड्या नेत्यासाठी पक्षाची दारं खुली केल्याची माहिती आहे. पवारांचे हे फासे यशस्वी ठरले तर pankaja munde आणि मंत्री dhananjay munde यांना सलग हा दुसरा धक्का असणार आहे. तर पवारांनी नेमके काय फासे टाकलेत आणि कोण आहेत हे बडे नेते, पाहुयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमधनं. शरद पवारांनी सोडून गेलेले आमदार किंवा चेहरा नसलेल्या मतदारसंघांमध्ये नेतृत्व उभं करण्यावर भर दिलाय. या रणनीतीमध्ये ते तिथले माजी आमदार, भाजपचे माजी आमदार, भाजपमध्ये डावलण्यात आलेल्या नेत्यांना संपर्क करतायत. शिवाय राष्ट्रवादीतील दुसऱ्या फळीतील नेत्यांनाही ताकद देण्याचं पवारांनी धोरण आखले. याच धोरणात त्यांनी यापूर्वी अमळनेरमध्ये BS Patil, शहापूरचे राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, भंडारा गोंदियाचे माजी खासदार खुशालचंद्र बोपचे, चिपळूणमध्ये प्रशांत यादव आणि उदगीरमध्ये सुधाकर भालेराव यांना पक्षात घेतले. आता केजच्या भाजपच्या माजी आमदार आणि pankaja munde यांच्या निकटवर्तीय अशी ओळख असलेल्या संगीता ठोंबरे या सुद्धा शरद पवारांच्या पक्षात येण्याची दाट शक्यता आहे. ठोंबरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याने या चर्चांना अधिकचं बळ मिळाले. स्वतः संगीता ठोंबरेंनी मात्र यावरती कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. तरीही त्यांची निवडणूक लढण्याची तयारी आणि भाजपकडून तिकीट मिळण्याची कमी शक्यता यामुळे त्यांनी धक्का देणारा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटायला नको. संगीता ठोंबरेंनी अजून तरी असा निर्णय घेतलेला नाहीये, पण सध्याची मतदारसंघातील परिस्थिती ही त्यांच्यासाठी प्रतिकूल बनली आहे. त्यामुळे जरी त्यांनी असा निर्णय घेतला तर मुंडे भावंडांसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. मांजरा धरण पाणी प्रश्न, MIDC, सूतगिरणीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती आणि अंबाजोगाई जिल्हा निर्मिती असे मुद्दे घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार संगीता ठोंबरे या पुन्हा मैदानात उतरल्यात. त्यांनी मतदारसंघातील 100 पेक्षा जास्त गावांचा दौरा केलाय. संगीता ठोंबरेंनी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वात 2012 मध्ये राजकारणात प्रवेश केला होता. 2012 मधील पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पृथ्वीराज साठे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला, पण पुढे 2 वर्षांनी त्यांनी नमिता मुंदडांचा पराभव केला आणि त्या आमदार झाल्या. भाजप नेत्या pankaja munde यांच्या कट्टर समर्थक म्हणून बीड जिल्ह्याच्या राजकारणात त्यांची ओळख आहे. 2014 ते 2019 या 5 वर्षांच्या आमदारकीच्या काळात त्यांनी आपल्या कामाच्या जोरावरती दबदबा निर्माण केलाय. पुढे 2019 मध्ये सुद्धा त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या namita mundada यांनीच तिकीट जाहीर झाल्यानंतरही भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर संगीता ठोंबरेंना डावलण्यात आलं. आता विधानसभा निवडणुकीतही संगीता ठोंबरेंना भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता कमीच दिसून येते, कारण पक्षाकडून पुन्हा एक वेळेस namita mundada यांना संधी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे संगीता ठोंबरेंना अन्य पक्षात प्रवेश करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये.
शरद पवार गटाने जर त्यांना तिकीट दिलं तर kej vidhansabha मतदारसंघात भाजप विरुद्ध शरद पवार असा सामना होण्याची शक्यता आहे. केजच्या विद्यमान आमदार namita mundada या दिवंगत नेत्या विमल मुंदडा यांच्या स्नुषा आहेत. उच्च शिक्षित आणि चांगला जनसंपर्क ही त्यांची खास ओळख आहे. पण नजीकच्या काळात pankaja munde यांच्या निकटवर्तीय म्हणून नवीन ओळख निर्माण करण्यातही त्या यशस्वी ठरल्यात. बीडच्या राजकारणात मुंदडा घराण्याचा आजही दबदबा दिसून येतो. पण बीडचे विद्यमान खासदार बजरंग सोनवणे आणि मुंदडा यांच्यात कधीच पटलं नाही. त्यामुळे माजी आमदार sangita thomabre यांनी जर राष्ट्रवादीत प्रवेश केला तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी हे फायद्याचं ठरणार आहे. केज मतदारसंघात मराठा समाजाची लोकसंख्या ही 1 लाखांपेक्षा जास्त आहे. वंजारी समाजाची सुमारे इथं 80,000 मतं आहेत. एक गठ्ठा मतं असल्यामुळे इथं वंजारी समाजाची मतं ही निर्णायक मानली जातात. अन्य समाज घटकांचीही लोकसंख्या इथं 1 लाखांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे केजची निवडणूक यंदा राज्यात गाजणार अशी चिन्ह आता तरी दिसून येत आहेत. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.